नमस्कार मित्र, मी SANJAY SAWANDKAR आणि आलेलो आहे आपल्या हिंगोली जिल्ह्यामध्ये औंढ्याला, औंढ्यामध्ये नागनाथ मंदिराचं दर्शन घ्यायला. मित्र हो, औंढा नागनाथाचं मंदिर हे बारा ज्योतिर्लिंगापैकी एक म्हणतात. काही लोक म्हणतात की हे आद्य मंदिर आहे, हेच पहिलं मंदिर आहे बारा ज्योतिर्लिंगापैकी. मित्र हो, महाराष्ट्राचे आद्य सत्ताधीश सातवाहन यांच्यापासून हे मंदिर आहे. कोणी म्हणतं राष्ट्रकुटांनी बांधलं, कोणी म्हणतं चालुक्यांनी बांधलं, कोणी म्हणतं बाराव्या शतकात यादवांनी बांधलं. मित्र हो, बाराव्या शतकात याच ठिकाणी याच जिल्ह्याचे सुपुत्र संत नामदेव महाराज हे या मंदिरामध्ये आले असताना त्यांनी वारकरी संप्रदायाप्रमाणे कीर्तन परंपरा जी नामस्कीर्तनाची आहे ते कीर्तन उभं केलं. कीर्तन करीत असताना येथल्या काही प्रास्थापित पुजाऱ्यांनी त्यांना कीर्तन करण्याचं नाकारलं आणि म्हणून नामदेवरायांनी पश्चिमेला कीर्तन मंदिराच्या मागे केलं. आणि हे कीर्तन करीत असताना हे औंढ्याचं ज्योतिर्लिंग आणि जो या मंदिराचा दरवाजा असा गरकन फिरला आणि ज्या भागामध्ये ज्या पश्चिमेला औंढ्यामध्ये या मंदिराच्या मागे नामदेव महाराजाचं कीर्तन रंगात आलं आणि तिकडे हे मंदिर फिरलं. असं बाराव्या शतकात चमत्कार याच ठिकाणी झालेला आहे. असं हे बारा ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग आहे. मी श्रावण महिन्यामध्ये आज आलेला आहोत. श्रावण महिन्यामध्ये या परिसरातील भाविक भक्तांची बरीचशी गर्दी असती. सगळेजण मनोभावानं या औंढ्याच्या नागाच्या नाथ नागलोखाच्या नाथाला, नागाच्या नागनाथाला या ठिकाणी दर्शन घ्यायला येत असतात. या मंदिरावर भारतीय संस्कृतीमधले सगळे देवी देवता या ठिकाणी कोरलेले आहेत. एवढी माहिती देतो आणि माझे संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.